खरं म्हणजे मी पुण्याला दवाखान्यात असताना माझी उमेदवारी फायनल झाली मी खूप आजारी अशा अवस्थेत मी निवडणूक लढवली अर्ज भरण्याच्या पलीकडे मी काहीही निवडणुकीत केलं नाही मी कोणाच्या जा घरीसुद्धा जाऊ शकलो नाही मतं मागायला आजारपणामुळं पण पराम आमचे नेते सईद खान आमचे सगळे सहकारी सर्कलमधले गावातले जनतेनंच ही निवडणूक हातात घेतली हे माझ पूर्वीच काही काम म्हणा किंवा काय म्हणा लोकांनी मला सहकार्य केलं आणि त्या सहकार्याच्या बळावर मी निवडून आलो असे तसं मी पंचायत समितीला सभापती असताना वेगळे गाव होते त्याच्यानंतर दुसऱ्या टर्न जिल्हा परिषदेशी असताना मी हादगाव जिल्हा परिषद गट माजी मंत्री सगो नाखाते गट त्या गटातून चांगल्या मात्र निवडून आलो होतो तिसरी निवडणूक माझी पंचायतीच्या राजकारणाची तिसऱ्या निवडणुकीत मला जनतेने साथ दिली सहकार्य केलं आजारी असताना लोक जे फिरले सगळे आमच्या गावातले कार्यकर्ते पदाधिकारी सगळ्यांना मला सहकार्य केलं त्यांचा मी शतशा आभारी माझं कुटुंब सर्वांनी माझ्या अडचणीत साथ दिली पक्षाची उमेदवार मी एकोणीसशे पंच्याण्णव ला बाबाजी साहेबात भारी महासंघात सुरुवात केली कायम राष्ट्रपती पक्ष स्थापन झाल्यापासून हा सक्रिय सदस्य होतो त्याच्यातून मला अनेक पद मिळाली पक्षाचे मिळाले पंचायत समितीला सभापती पद मिळालं ओपनमध्ये मिळालं जिल्हा परिषद मिळालं आणि दोन हजार तेवीस पर्यंत मी त्यांच्यासोबत होतो म्हणजे अठ्ठावीस वर्षे मी एकत्र काम केलं एका जाग्यावर घड्याळात अठ्ठावीस वर्षानंतर विपक्ष बदलल्याचा त्रास जर होत असेल तर ते आता ते त्यांच्या मनाला माहित असेल मला काय माहित नाही पण त्यांनी सहा महिन्यात किती पक्ष बदलले तेच गटनेता अजित दराचा निवडताना राष्ट्रवादीला मदत केली सत्तेसोबत गेली के एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये आमदार म्हणून आमदारकीची ट्रम संपल्यानंतर त्यांनी परत पवार साहेब चांगले म्हणून पवारसाहेबासोबत जाण्याचा निर्णय घेतला पवारसाहेबाला सोडलं परत त्यांनी सभा सभापातळीत लावली आपण सगळ्यांना पाहिला असेल फार मोठ्या कमानी वगैरे दादाचं स्वागत करेन दादा वसमतला लाली आज हयात नाहीत दादा खरं म्हणजे महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झाले दादाने वसपतून सांगितलं की इतक्या पक्ष पलट्या मारणार मला प्रवेश घ्यायचा नाही म्हणून तुम्ही थांबले मग तुम्ही सेक्युलरिझमचा विचार मांडला काँग्रेस नगरपालिका डोळ्यासोबत ठेवून मुस्लिम आबादी जास्त असल्याचा फायदा मिळावा म्हणून तुम्ही किशती सहा महिन्यात चार पक्षी बदलली मी अठ्ठावीस वर्षांनंतर एकदाच तुम्हाला सोडत इतका त्रास पाहिलाय आणि मी काही दुसऱ्या पूर्वासवर मी ज्या पक्षात गेलो नाही नवीन पक्ष एकनाथ एकनाथ शिंदेसाहेबाचा त्या पक्षात गेलो कुठले तरी कोणाची तरी हाताला धरल्याशिवाय विकास साध्य करता येत नाही सत्तेच्या बाजूला राहून विकास कधीच होत नाही म्हणून आज आपण पाहिला असल कधी भारतीय जनता पार्टीचे दोन तीन सदस्य चौर सदस्य पर्वजिरी आली नाही आज चोवीस सदस्य जनतेने काय पाहिला कोण सत्ता त्यांची चोवीस लोक त्यांनी तिकडे निवडून दिले पाच शिंदे साहेबांची आमची आली चोवीस सन पाचशे कोणतीस लोक आम्हीच झालोत आता सोपंच सभागृह नॅचरल जी युती नैसर्गिक युती ज्याला म्हणायचं भाजप सैनीची बाण आणि कमळ हे वाजपेयी साहेबापासून आडवाणी साहेबपासून होती बाळासाहेबपासूनची तीच युतीमध्ये आम्ही गेलो शिवसेनेच्या माध्यमातून गेलो आणि आज एकनाथ शिंदे साहेब एक महाराष्ट्राचा आशेचा किरण आहे त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सर्वसामान्य माणसाचा वेगळ्या विजेचे बिल माफ केले शेतीचं वीज बिल माफ केलं लाडकी वहिनी योजना आणली ते आमच्या माऊलीला दहा रुपये खर्चायला मिळत नव्हते तिला दीड हजार रुपये महिना लावला आता एकवीस करणार आहेत त्याच्यानंतर लाडका भाऊ आणला नमो शेतकरी आणलं कर्जमाफीचा निर्णय झाला मार्च मध्ये याद्या तयार करत आज संस्थेच्या एका सचिवाला मी काल बोललो होतो त्यांना सांगितलं आमच्या मागे लोडे म्हणलं काय झालं ते सांगितलं कर्जमाफीच्या याद्या करायचं सांगितलं सबमिट करायच्या म्हणजे कर्जमाफी अंतिम टप्प्यात आली मग अशा लोक शेतकऱ्याच्या हिता आपण भौगोलिक दृष्ट्या जर पाहिलं तर ग्रामीण भागातले कार्यकर्ते आहेत आपण एम आय डी सी एरियात किंवा कुठं जन्माला लिहिले नाहीत आपल्याकडे काही कंपन्या नाही किंवा आपले प्रश्न शेती सोडून मला वाटत नाही दुसरे असतील फार झालं तर एखादा साखर कारखाना त्या भागात असतो ते शेतीशी सी निगडीत त्याच्यामुळे त्याच पक्षासोबत गेलं तर सत्तेत गेलं तर हे जे सगळ्या योजना आल्या याचा फायदा अजून जास्त कोणी वंचित असेल त्याला मिळालं नसेल त्याला आपण करून देऊ शकतो त्याच्यामुळं आम्ही त्याच्यासोबत गेलो माझ्याकडे शब्द नाही ते आभार व्यक्त करण्यासाठी कारण लोकांनी एवढं सहकार्य केलं मला कदाचित या दोन तीन दिवसात असंही मनात येऊ लागलं कमी जास्त शक्यता होती काय का कारण मी एकाच्या घरी दारात जाऊ शकलो नाही आणि साधारणतः कुठल्याही मतदाराची अपेक्षा ग्रामपंचायतीच्या सुद्धा मतदाराची अपेक्षा त्याच्या घरी जाऊन त्याचे प्रश्न ऐकून येणं त्याचे प्रश्न सोडिन हे असते लोकांकडे आपण जाऊ शकलो नाही कोणाच्या घरी जाऊ शकलो नाही फक्त सभेच्या ठिकाणी मी गेलो ते कधी कधी ते सईद भया विचारी पुढाकार घेऊन करायचे भाषण मागून मी जायचं उठायचा त्रास व्हायचा दहा वाजता अकरा वाजता घरून बाहेर पडू याच्या अगोदरच्या निवडणुकीत लोकांच्या निवडणुका लोकसभा विधानसभा बाबा बाबाजणीच्या पाच साहेबांच्या पाच विधानसभा निवडणुका मी हॅन्डल केल्या मी स्वतःच पाचला उठून पळायचो रात्री बारा एकला घरी यायचो पण दुर्दैवानं आजारानं मला गाठल एका मोठ्या बिमारीचा मी सामना करायलो आणि अशा परिस्थितीमुळे लोकांना मला अशा परिस्थितीत लोकांनी मला नैतिक बळ जे दिलं ते जगण्याची ताकद दिली मतदाराचा आभारी आहे ज्यांनी मतदान केलं त्यांचा आभारी आहे ज्यांनी केलं नाही त्याचा आहे लोकशाहीत बाबासाहेब आंबेडकरांनी बोलल्याप्रमाणे हा लोकशाहीचा पोळा आहे निवडणूक म्हणजे आणि ह्या पोळ्यात सगळ्यांना सहभागी झालं पाहिजे तसभाग असतोच ते त्यामुळे माझा कोणाला द्वेष नाही मात्र ज्यांनी ज्यांनी वैयक्तिक द्वेष केला माझा ते जागेवर गेले आणि जातात त्यांना असं होत असते चांगल्या माणसाचा द्वेष ती संख्या ही समाजात फार मोठी असते मग त्याला कलंक लावण्याचा बदनामी करण्याचा वेगवेगळ्या मार्गाने ते प्रयत्न करतात पण सर्वसामान्य माणसाला या भागातल्या माहिती की हा मनुष्य अशा पद्धतीतला नाही म्हणून मला लोकांना सहकार्य केलं म्हणून मी समाचार पाहणी केली मॅक्स परभणी लाईव्ह करे